पुणे जिल्ह्यातील चाकणजवळील आंबेठाण इथं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन प्राथमिक शाळा आंबेठाण या ठिकाणी उत्साहात साजरा झालाय. आचारसंहिता निवडणुकीचे वारे असल्यामुळे या ठिकाणी बाकीचे कार्यक्रम घेण्यात आले नाहीत, परंतु शाळेतील मुलांनी गावामध्ये प्रभात फेरी काढून नंतर झेंडावंदन करून हा कार्यक्रम साजरा केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
कार्यक्रम यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारताची भूमिका ही आज महत्त्वाची बनलेली आहे. लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत जर विचार केला तर भारताकडे सक्षम व शिस्तबद्ध सैन्य आज उपलब्ध आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये स्वदेशी शस्त्र निर्मितीवर भारताने भर दिलेला आहे. भारत हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला एक देश आहे. भारतीय संविधान देशाला एकता, समानता आणि न्यायाचे बळ देते. भारताने संरक्षण क्षेत्रात केलेली मोठी झेप, भारताने स्वदेशी शस्त्र निर्मितीत आत्मनिर्भर बनत मेक इन इंडिया आणि स्टार्टअप स्टार्टअप सारखे प्रोग्राम राबवून भारत आज जगातील एक महासत्ता होत आहे. भारत आत्मनिर्भर भारत या धोरणामुळे भारत स्वतःची शस्त्रे, विमाने, युद्धनौका आणि क्षेपणास्त्रे स्वतः बनवत आहे. यामध्ये डी आर डी ओ असेल, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड असेल, इंडियन ऑर्डनन्स फॅक्टरी असेल, यांसारख्या कंपन्या भारतातील क्षेपणास्त्र बनवण्याचं काम करतात. याचप्रमाणे I N S Vikrant ही संपूर्ण भारतीय बनावटीची विमानवाहू युद्धनौका ही सुद्धा भारताने बनवलेली एक विशालकाय नौका आहे. अनेक प्रकारची शस्त्र देखील आज भारत बनवताना आपल्याला दिसतोय. केंद्रप्रमुख आदरणीय सातकर साहेब आणि मुख्याध्यापक आदरणीय रोहिदासजी येळवंडे सर दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजाचं ध्वजारोहण होतंय. परेड सावधान.
सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन कोरेगाव खुर्द ग्रामपंचायत इथं साजरा करण्यात आलाय. शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष अशोक कडुसकर यांनी ध्वजाचं पूजन केलं. माजी सरपंच सीमा झांबरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. जिल्हा परिषद शाळेचे दिलीप वाळके यांनी ध्वजपूजन तर मुख्याध्यापिका स्वाती खैरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी. उमरखेडच्या मुळावा प्राथमिक आरोग्य केंद्र इथं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्तरातील मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच पत्रकारांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. आशा सेविका यांनी सिकलसेल बाबत जनजागृती केली. याबाबत एक छोटीशी नाटिका सादर केली. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत ही जनजागृती केली जाणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
भारतीय लोकशाहीचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन हा दिवस एका तारखेचा उत्सव नाही, तर तो आम्ही भारताचे लोक म्हणून एकत्र येण्याचा आणि आपल्या लोकशाहीचा गौरव करण्याचा सोहळा आहे. मित्रांनो, आज आपण एकविसाव्या शतकातील भारताचे नागरिक आहोत.
आजचा भारत हा केवळ नकाशावरचा एक देश राहिला नाही, तर तो सत्तेत उतरवण्यासाठी अहोरात्र कष्ट करायला लागले. अ, विकसित भारत हे केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर ते आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. जेव्हा एक विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करतो, जेव्हा एक नागरिक.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन पेणमध्ये विविध ठिकाणी उत्साहात पार पडला. इथल्या महात्मा गांधी मंदिर संस्थेचे अध्यक्ष अण्णा वनगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पेण नगर परिषदेत प्रजासत्ताक दिनानिमित्त नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी मुख्याधिकारी जीवन पाटील, नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नगरसेवक तसंच नागरिक उपस्थित होते. तर पेण तहसील अधिकारी तानाजी शेजाळ तसंच उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पेण आमदार रविशेठ पाटील उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी सर्व नगरसेवक, महिला नगरसेवक, सरकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पेणमधील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी आदी उपस्थित होते. पेणमध्ये सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, पेण पोलीस स्टेशन तसंच बँक, माजी सैनिक शाळा, कॉलेजमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. पेण तालुक्यातील मदर तेरेसा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झेंडावंदन आणि कवायतीचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभक्तीपर गीतांवर शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य प्रदर्शनानं उपस्थितांची मनं जिंकली. भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम अशा विविध घोषणांनी संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणानं दुमदुमून गेला होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. उमरखेड तालुक्यातील वैश्विक विकास संस्थाद्वारा संचलित महाराष्ट्र इंग्लिश स्कूल पंचकृष्णा विद्यालय मुळावा इथं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. विविध स्तरातून ज्या विद्यार्थ्यांनी पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर घेतलाय अशा विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
Now may I request Vasudev Sarkar sir to please come over stage and to take the position of chief guest of today's program. Clap your hands. Now may I request Vasudev Sarkar sir to take a position of chief guest of today's program.
Bhandara जिल्ह्यात विविध ठिकाणी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून नागरिकांना प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व पटवून संदेश दिलाय. तसंच जिल्हाभर शासकीय निमशासकीय कार्यालयात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे लाखांदूर तहसील कार्यालयात लाखादूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. लाखांदूर पोलिसांनी आणि लाखनी येथील सेवक भाऊ वाघाये पाटील सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांनी तिरंगे ध्वजाला मानवंदना दिली. तसंच सेवक भाऊ वाघळे पाटील सैनिकी शाळा लाखनी येथील विद्यार्थ्यांनी लाखादूरचे तहसीलदार वैभव यांनी यांना परेडद्वारे सलामी देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
तर प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये आणि एक वर्षाच्या जास्त कालावधी लोटून गेला तरी पण या प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण होऊन वापरासाठी उपयोगात येत नाही आहे. तरी या लाखांदूर नगरीतील काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण का होत नाही. तर आपण जाणून घेऊया. वसंताजी एंचेलवार आहेत आपल्यासोबत, तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
माझं माननीय मुख्यमंत्री आणि माननीय जिल्हाधिकारी भंडारा यांना असं निवेदन आहे की मागील एक वर्षापासून या लाखांदूर तालुक्यातील प्रशासकीय भवनाचं काम आटोपलेलं आहे. संपूर्ण काम झालेलं असताना केवळ श्रेयवादाच्या लढाईवरून या लो इमारतीचं लोकार्पण या ठिकाणी होऊन रा, राहत न नसून त्यात अडथळा निर्माण होत आहे आणि त्यामुळे या श्रेयवादाच्या विरुद्ध आम्ही लाखांदूर तालुक्यातील जनतेने एक चंग बांधला आहे की या सात दिवसाच्या आत याचं लोकार्पण प्रशासनानं करावं, अन्यथा या सात दिवसानंतर लाखांदूर तालुक्यातील सर्व पक्षीय जनता, सर्व सन्माननीय नागरिक एकत्र येऊन या ठिकाणी लोकार्पण करतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहतील. त्या प्रसंगी वेळ पडल्यास आम्ही आंदोलनात्मक स्वरूपात या इमारतीचे ताले तोडून याचं लोकार्पण करण्याचा कार्यक्रम करण्यात येईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. याची नोंद माननीय महसूल विभाग, माननीय पोलीस विभाग आणि सर्व महाराष्ट्र शासनाच्या अधीनस्थ विभागांनी घ्यावी अशी याद्वारे विनंती करण्यात येत आहे.
I day care संस्था संचलित मतिमंद मुलांसाठी निवासी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण केंद्र रामवाडी पेण रायगड इथं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध मार्चपासून करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्या डॉक्टर कांचन जनार्दन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि राष्ट्रगीताचं गायन झालं. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत संस्थेच्या संस्थापिका स्वाती महेंद्र मोहिते यांनी केलं. त्यानंतर संस्थेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य, प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. उपस्थित मान्यवरांनी संस्थेतील विद्यार्थ्यांचं कौतुक करत शिक्षक आणि विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. राठोड परिवार, सविता जैन आणि सचिन समेळ यांनी दिलेल्या गरमागरम नाश्त्याने आणि मराठा समाजातर्फे शंभर ब्लँकेट विद्यार्थ्यांना देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघनाथ इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तिसरीची विद्यार्थिनी आराध्या सतीश शिंदे आणि तिच्या मैत्रिणींनी आपल्या कलाकौशल्यातून भारत देशाविषयी भाषण सादर केलं. त्यावेळी सर्व पालकांनी आणि शिक्षकांनी तिचं स्वागत केलं, तिचे आभार मानले आणि तिचं कौतुक केलं. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
ताकत से बड़ी है, कमल की ताकत दुनिया की हर ताकत से बड़ी है। एक रोटी कम खाओ पर बच्चों को जरूर पढ़ाओ, एक रोटी कम खाओ पर बच्चों को जरूर पढ़ाओ। युग पुरुषा है महामानवा, युग पुरुषा है महामानवा, भारत भूनंदना, भूतल धमल समाना, भीमाला करू वंदना, भूतल धमल समाना, भीमाला करू वंदना. ही नौकळाची संपली, समतेची बाग फुलैया, गुलामीची बेडी तोडली, प्रेमाची नाती जोडली, झिजला खपला या देशात.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगानं भोकर येथील श्री नारायणा इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये देशभक्तीपर गीतांवर चिमुकल्यांनी अतिशय देखणे देखाव्यांसह आकर्षक नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. यामध्ये नर्सरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी. उमरखेडच्या ज्ञानप्रकाश विद्यालय सुकळी या विद्यालयात आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. यावेळी माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या पत्नी निकिता देवसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहण करण्यात आलं. निकिता देवसरकर यांचं स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रमोद दुधे यांनी केलंय. तसंच सुकळी जहागीर येथील सरपंच शिवाजी रावते, विष्णू पाटील वानखेडे आणि पालक यावेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी. या बातमीसोबतच या बातमीपत्रात आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.